नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील स्वय स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने याचा पुरवठा योजना राबविण्यात येत आहेत. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या योजनेच्या लाभासाठी जास्तीत जास्त अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांनी अर्ज सादर करायचे आवाहन समाज कल्याण विभागाने सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी अर्ज सादर करण्याची तारीख ही सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तर तुम्ही मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करू शकता. या यासाठी तुम्हाला जे काही बचत गट ज्यांनी तयार केलेला असेल व अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील जे काही उमेदवार असतील त्यांना या योजनेचा लाभ घे घेता येऊ शकतो. त्यामध्ये या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर नऊ ते अठरा अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने, म्हणजेच त्याची ट्रॅक्टरसोबत जे येणारी साधने असतात ते कल्टिवेटर असो किंवा रोटरवेटर व ट्रेलर म्हणजे ट्रेलर म्हणजे टाली याचा पुरवठा करण्यात येतो. योजनेच्या लाभासाठी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. अध्यक्ष, सचिव यांना ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांच्या खरेदीची कमाल मर्यादा रुपये तीन लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. तर स्वयंसहायता बचत गटांनी या कमाल मर्यादा रकमेच्या दहा टक्के स्वयंहिस्सा भरल्यानंतर नव्वद टक्के शासकीय अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्क्यापैकी फक्त दहा टक्के पैसे भरल्या भरायचे आहेत आणि नव्वद टक्के पैसा हा शासकीय अनुदानातून तुम्हाला भेटणार आहे. तर अनुदेय रक्कम ही तीन लाख पन्नास हजार पेक्षा अधिकची रक्कम संबंधित बचत गटाला स्वतः खर्च करावी लागेल. स्वयंसहायता बचत गटांनी राष्ट्रीयकृत बँकेत बचत गटाच्या नावे बँक खाते उघडावे व हे बँक खाते बचत गटाचे अध्यक्ष व सचिव यांचे आधार क्रमांकाशी जोडलेले असावेत. तर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येतील हे या योजने योजनेची माहिती आहे. तर स्वयंसहायता बचत गटाचे उत्पन्न वाढावे या हेतूने मिनी ट्रॅक्टर व ट्रॅक्टर व त्याची उपसाधने इतर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येतील. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा हे अनुदान भेटल्यानंतर तुम्ही तुमचा जे ट्रॅक्टर आहे आणि त्याची साधने आहेत तुम्ही भाड्यावर म्हणजे भाडे भाड्यावर सुद्धा तुम्ही देऊ शकता व त्याच्या बदल्यात तुम्हाला पैसेसुद्धा भेटतील. परंतु कोणत्याही परिस्थितीत त्याला या साधनाची विक्री अथवा सावकार व अन्य व्यक्तीकडे गहाण ठेवता येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला फक्त हे मिनी ट्रॅक्टर उपसाधने हे भाडेतत्वावर फक्त देता येतात, परंतु तुम्हाला याची विक्री आणि गहाण ठेवता येणार नाही. या या योजनेची ही पॉलिसी आहे. तर योजनेच्या अधिक माहिती तसेच इतर अटी व शर्तीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर आणि नाशिक पुणे रोड, नाशिक यांच्या कार्यालयात संपर्क साधावा, असेही प्र प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.